नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण फ्लावरचा एक नवीन प्रकार करणार आहोत, तो म्हणजे फ्लावर चाट. तर चला आता आपण हा फ्लावर चाट कसा करायचा ते बघूया. आता मुलं याची भाजीसुद्धा आवडीने खात नाही, त्यामुळं अशा प्रकारे आपण याचा चाटसारखा जर प्रकार बनवून दिला तर मुलंही हा चाट अगदी आवडीने खातात. आणि मुलांना 4 वाजता जी भूक लागते त्यासाठी जर आपण हा डब्यामध्ये दिला तरी हा पदार्थ खूप पौष्टिक आणि चांगला आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे लाल मिरची पावडर, थोडंसं काळं मीठ, चाट मसाला आणि साधं मीठ टाकणार आहे. आता या फ्लॉवर चाटमध्ये आपण एवढंच वापरणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर जर असेल तर कोथिंबीरसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. चला तर मग आता हा चाट कसा करायचा ते बघूया. फ्लावरची भाजी ही सहसा मुलं खातच नाही, नको त्यांना ते आवडत नाही फ्लावरचा वास. त्याच्यामुळं जर अशा प्रकारे जर आपण याला चाटचा प्रकार करून दिला तर मुलंसुद्धा ती खूप आवडीने खातील आणि तो अगदी छान आहे. 4 वाजता जर आपल्याला थोडी भूक लागली तर तेव्हा करून खाण्यासाठी सुद्धा हा खूप छान पदार्थ आहे. चला तर मग आता आपण हा चाट कसा करायचा ते बघूया. आता यामध्ये मी अगदी कमी कमी प्रमाण घेतलेलं आहे सर्व. तुम्हाला जर तिखट जास्त चालत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा हे वापरू शकता. चला तर मग आपण आता हा फ्लावर स्वच्छ मी तो धुवून घेतलेला होता, आता हा बारीक बारीक कट करून घेतलेला आहे आणि आता हा फ्लावर आपला कट झालेला आहे. आता गॅसवर मी कढई ठेवते आणि त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला उकळू द्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आपण त्यामध्ये फ्लावर, आपण जो फ्लावरचे कट करून घेतलेला आहे तो कट केलेला फ्लावर आपण त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आता याला फक्त आपल्याला 2-3 मिनटंच उकळायचं आहे. फक्त तो उकळत्या पाण्यातून फ्लावर आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता हे आपलं फ्लावर आपला उकळला आहे, तो मी काढून घेतलेला आहे. त्याचं सर्व पाणी काढून सर्व पाणी निथळून घ्यायचं आणि तो एका बाउलमध्ये आपण घेतलेला आहे. तर चला आता हा चाट कसा बनवायचा ते बघूया. आता या फ्लावरमध्ये आपण जेवढे मसाले घेतलेले आहे तेवढे मसाले सर्व आपण त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि आता हे आपण व्यवस्थित मसाले मिक्स करून घेऊया. आणि कोथिंबीर जर असेल तर कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये लगेच कोथिंबीर टाकायची बारीक चिरून. बघा आता हे व्यवस्थित आता आपण सर्व मसाले त्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे आणि अगदी टेस्टी असा. आणि आता यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकलेली आहे.
आणि आता हा आपला फ्लॉवर चाट रेडी झालेला आहे. आता तो सर्विंग बाउलमध्ये मी सर्व केलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागते हा फ्लॉवर चाट. तुम्ही नक्की करून बघा हा फ्लॉवर चाट. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.